नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे पवित्र प्रणालीद्वारे होणाऱ्या शिक्षक भरती जाहिरातीच्या व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व ज्या महानगरपालिकेच्या जाहिराती आहेत ते एकत्रितरित्या प्राप्त होणार आहेत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होतील. विद्यार्थी मित्रांनो, संस्थे तर विद्यार्थी मित्रांनो, अहमदनगर महानगरपालिकेची ही जाहिरात असून येथे अनुसूचित जातीकरिता एक पद आहे रिक्त आणि बाकी सगळ्या जागा कुठल्याच भरल्या जाणार नाहीत. तर हे पद आहे फक्त सोशल सायन्स या विषयाचं आणि तुम्ही पाहू शकता इथे सहा ते आठ स्टँडर्डकरिता मराठी माध्यमाकरिता. त्यानंतर पवित्र प्रणालीद्वारे होणाऱ्या शिक्षक भरतीची दुसरी जाहिरात औरंगाबाद महानगरपालिकेची, यामध्ये सुद्धा तुम्हाला अधिक माहिती प्राप्त होईल. तर यामध्ये भजब करिता महिला भजक करिता महिलाच्या दोन जागा, माजी सैनिक एक आणि अंशकालीनच्या एक जागा आणि समांतर आरक्षण व्यतिरिक्त एक जागा असे पद आहे. त्यानंतर भजड करिता एक पद आहे महिलांचा आणि दोन समांतर आरक्षण व्यतिरिक्त असलेलं विमा प्रचं एक आहे आणि दोन या व्यतिरिक्त म्हणजे सर्वसाधारण आहे. त्यानंतर इमावचं एक महिला, एक माजी सैनिक असं पद आहे आणि दोन सर्वसाधारण. ई एस बी साठीचा दोन महिला, एक माजी सैनिक, एक अंशकालीन असं पद आहे आणि एक सर्वसाधारण. त्यानंतर ई डब्ल्यू एस करिता एक महिलांसाठीचं पद आहे आणि दोन सर्वसाधारण. खुल्याकरिता दोन महिला, एक माजी सैनिक, एक अंशकालीन आणि बाकी दोन सर्वसाधारण. तर ज्या विद्यार्थी मित्रांना इकडे अप्लाय करायचं आहे त्यांनी इथे अप्लाय करू शकतात आणि आपल्याला पसंतीक्रम देण्याकरिता अकरा मार्चच्या नंतरचा कालावधी दिला जाणार आहे. एक ते चार पदाकरिताची ही जाहिरात आहे, उर्दू माध्यमांकरिताची ही जाहिरात आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही विस्तृतरित्या पी डी एफ डाउनलोडसुद्धा करून घेऊ शकता. चंद्रपूर जिल्हा परिषदेची जाहिरात सॉरी चंद्रपूर महानगरपालिकेची जाहिरात तुमच्या समोर आहे. यामध्ये अधिक माहितीकरिता तुम्ही हा स्क्रीनशॉट काढून ही सुद्धा माहिती ही पाहू शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या पुढेच आपण पुढची जाहिरात घेत आहोत, ज्यामध्ये K D M C M N P municipal कॉर्पोरेशनची जाहिरात आहे. ही जाहिरात आपण पाहू शकता. यामध्ये अनुसूचित जातीकरिता एक पद आहे सर्वसाधारण, अनुसूचित जमातीकरिता एक सर्वसाधारण पद आहे, एवढं तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर म्हणजे खुल्याकरिता सुद्धा म्हणजे बाकी कुठल्या प्रवर्गासाठी सुद्धा जागा दिसत नाही आहे. आणि इथे इमाव करिता एक सर्वसाधारण जागा अशा एकूण तीन जागांची भरती होणार आहे. या तीन जागा तामिळ माध्यमाच्या आहेत, तिथे पाहू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी तामिळ माध्यमातून झालेलं डी एड वगैरे यांना अप्लाय करता येतं. तर ही एक ते पाच पदाकरिताची जाहिरात आहे. त्यानंतर आता आपण पुढची जाहिरात घेऊ शकतो, ज्यामध्ये महानगरपालिका K D M C M N पीचीच आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता यामध्ये चार अनुसूचित जमातीकरिता सर्वसाधारण आणि एक माजी सैनिकाकरिता जागा आहे आणि बाकीचे पदेसुद्धा तुम्ही पाहू शकता. स्क्रीनशॉट काढून अधिक माहितीही प्राप्त करून घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर ही पण पदे उर्दू माध्यमाकरिता आहेत, डी एड उमेदवाराकरिता. तुम्ही इथे पाहून जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर त्या पद्धतीने अप्लाय हे करू शकता. त्यानंतर लातूरची म्युनिसिपल कॉर्पोरेशनची म्हणजेच महानगरपालिकेची जाहिरात आहे. इथे तुम्ही पाहू शकता अनुसूचित जमातीकरिता दोन पदे आहेत समांतर आरक्षण व्यतिरिक्त असलेली आणि बाकीकरिता म्हणजे भजबकरिता एक आहे, भजककरिता एक जागा आहे आणि एकूण पाच जागा आहेत. इथे तुम्ही पाहू शकता. अधिक माहितीसाठी स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. मराठी माध्यमाची एक ते पाच करिताची जागा आहे. हायर सेकंडरी डिप्लोमा असणं गरजेचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आणि या अनुषंगाने अप्लाय हे करू शकता. त्यानंतर पवित्र प्रणालीद्वारे जाहिरातीची पुढची जाहिरात नवी मुंबईची आहे, महानगरपालिका. इथे पाहू शक-, शकता अनुसूचित जातीकरिता चार महिला, दोन माजी सैनिक, एक अंशकालीन, एक प्रकल्पग्रस्त आणि त्यानंतर एक खेळाडू. समांतर आरक्षण व्यतिरिक्त जी पदे आहेत ती सहा आहेत. एकूण पंधरा. अनुसूचित जमातीकरिता दोन, माजी सैनिकाकरिता एक, अंशकालीनकरिता एक अशा पद्धतीचे पदं आहेत. तुम्ही हे सगळे पदे ड-, हे स्क्रीनशॉट काढून पाहू शकता अधिक विस्तृतरित्या. विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरातींचा अभ्यास करणं गरजेचं आहे, त्यानुसार अप्लाय करायचं आहे. हिंदी माध्यमांकरिताच्या जाहिराती आहेत या. तर येथे मॅथ सायन्स आणि ऑल सब्जेक्ट टीचरचा पोस्ट आहे, म्हणजेच प्रायमरी टीचरची पोस्ट आहे. या अनुषंगाने अप्लाय हा करू शकता. नवी मुंबईचीच महानगरपालिकेची पुढील जाहिरात पाहू शकता. एकूण पंचावन्न पदाकरितांची ही जाहिरात आहे. इथे तुम्ही स्क्रीनशॉट काढून पाहू शकता. बघा, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दिलेल्या उमेदवारांकरिता, मराठी माध्यमाच्या उमेदवारांकरिता त्यातील एकोणीस जागा या मॅथ अँड सायन्सच्या आहेत आणि छत्तीस जागा ह्या ऑल सब्जेक्ट म्हणजेच एक ते पाच पदाकरिताच्या आहेत. तुम्ही, तुम्हाला इथे अप्लाय करायचं असेल तर करू शकता. त्यानंतर पवित्र प्रणालीद्वारे नवी मुंबईचीच महानगरपालिकेची जाहिरात आहे. यामध्ये एकूण सात पदे आहेत, तुम्ही पाहू शकता. उर्दू माध्यमांकरिताची सात पदे आहेत. बरेचसे उमेदवारांना उर्दू माध्यमांच्या करिता पदेसुद्धा त्यांना सुद्धा इथे उपलब्ध आहे. तुम्ही पाहू शकता मॅथ अँड सायन्सच्या आणि एक आहे ऑल सब्जेक्टच्या सहा आहेत. तर यानुसार तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर इथे सुद्धा करू शकता. त्यानंतर पुढची जाहिरात पाहू शकता, P C M C primary म्युनिसिपलची आहे, महानगरपालिकेची. इथे तुम्ही अधिक माहितीसाठी हे स्क्रीनशॉट पाहू शकता. एकूण जे आहेत ती एकशे सत्तावीस पदे आहेत. यामध्ये डिफरन्शिएशन आपल्या सगळ्याला अभ्यासायचं आहे आणि या अनुषंगाने आपण इथे अप्लिकेबल ठरतो का हे सुद्धा पाहायचं आहे. मराठी आणि एक सहा ते आठ आणि एक ते पाच करिताच्या जाहिराती आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मराठी माध्यमांच्या विद्यार्थी हे इथे अप्लाय करू शकतात. त्यानंतर प्रायमरी म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे पी एम सीचीच, तर यामध्ये सुद्धा नव्वद जागा आहेत आणि मराठी माध्यमांकरिता सहावी ते आठवी मॅथ अँड सायन्स टीचर यांना हवं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता.
आणि इथे पहा graduate and diploma or graduate म्हटलेलं आहे, तर याचा अर्थ म्हणजे डी एड उमेदवार किंवा बी एड उमेदवार दोन्ही पण इथे अप्लाय करू शकतात. बऱ्याचशा उमेदवारांना हे होतं, परंतु T E T paper second किंवा C TET paper second pass असणं गरजेचं आहे. आता इथे डिप्लोमा आणि ग्रॅज्युएट म्हटलेलं आहे, ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ह्या पदामध्ये. ठीक आहे. त्यानंतर P M C secondary municipal corporation आहे, महानगरपालिका, इथे पाहू शकता तुम्ही. आणि एकूण म्हणजे तेरा पदांकरिताचे आहे. यामधलं डिफरन्सिएशन तुम्ही अधिक माहितीसाठी पाहू शकता. पहा इथे मरा म्हणजे मॅथमॅटिक्स सब्जेक्टची एक जागा आहे हायर सेकंडरीकरिताची. आणि त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता बघा वेगवेगळ्या विषयांकरिता language Marathi, language Hindi, social science, language in इंग्लिशकरिता सुद्धा जागा आहे. दोन जागा आहेत लँग्वेज इंग्लिशकरिता, त्यानुसार तुम्हाला अप्लाय करायचं आहे. पण यामध्ये तुम्हाला एक डिफरन्शिएशन दिलं नाही की कास्टनुसार तुमचा कुठली जागा ही रिक्त आहे, तेवढं एक यामध्ये कळत नाही आहे. तर याकरिता सुद्धा अधिक माहिती आपल्याला पोर्टलवर मिळूनच जाईल. तर पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीच्या पुढच्या जाहिरातीमध्ये पहा पी एम सी महानगरपालिकेची एकूण पंचवीस पदांची जाहिरात आहे. इथे पाहू शकता उर्दू माध्यमाकरिता ही जाहिरात आहे. तुम्हाला इथे स्क्रीनशॉट काढायचं असेल तर काढू शकता. इथे पहा पंचवीस पदे आहेत एकूण आणि इथे तुम्हाला सगळी माहिती मिळत आहे. तर या अनुषंगाने तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्ही अप्लायही करू शकता. त्यानंतर पुढचं घ्या तुम्ही जाहिरात, त्यात Sangli Miraj Kupwad M N C municipal कॉर्पोरेशनची जाहिरात आहे. ही सर्व जाहिरात तुम्ही पाहू शकता. यामध्ये तीन एकूण जागेकरिता जागा म्हणजे पदभरती होणार आहे कन्नड माध्यम असलेल्या विद्यार्थ्यांकरिता, एक ते पाच पदांकरिता. त्यानंतर पुढची जाहिरात बघा सांगली मिरज कुपवाडचीच आहे. यामध्ये त्रेपन्न पदे भरली जाणार आहेत. इथे तुम्ही पॉज करून पाहू शकता. त्रेपन्न पदे भरली जाणार असून यामध्ये मराठी माध्यम म्हणजे एक ते पाच करिताची ही जाहिरात असून म्हणजे इथे आपल्या डी एडवाले उमेदवार हे पा अप्लाय करू शकतात. तर त्यानंतर आपण पुढची जाहिरात पाहू शकता. सांगली मिरज कुपवाडची एम एन सी म्युनिसिपल कॉर्पोरेशनची जाहिरात आहे. इथे पहा तुम्ही, इथे सुद्धा तीन जागा आहेत, माध्यम उर्दूकरिताच्या जागा आहेत या. तर या अनुषंगाने ज्यांना अप्लाय करायचं आहे ते अप्लाय करू शकतात. त्यानंतर पुढची जाहिरात Solapur M N P primary municipal corporation आहे महानगरपालिकेची. तर या ठिकाणच्या जाहिराती तुम्ही व्यवस्थित पाहू शकता. एकूण एकच जाहिरात आहे एकाच पदाची आणि यामध्ये अनुसूचित जमातीकरिता समांतर आरक्षण व्यतिरिक्त एक पद आहे. एकूण एक पदाची ही जाहिरात आहे. आता या जाहिरातीत सहावी ते आठवीकरिताचा म्हणजेच मॅथ अँड सायन्सची ही ॲड आहे, तुम्ही पाहू शकता.
त्यानंतर पुढील अशा पद्धतीने आपण पूर्ण जाहिराती ह्या पाहिलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्या जाहिराती तुम्हाला डाउनलोड कशा पद्धतीने करता येईल याकरिता आपल्या चॅनलवर ऑलरेडी आपण व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. त्या अनुषंगाने तुम्ही ह्या सगळ्या जाहिराती डाउनलोड करून घ्या आणि त्यानुसार आपला त्यावर कोणती तुम्हाला माहिती अधिक हवी आहे ती तुम्ही प्राप्त करून आपला पसंतीक्रम ठरवण्याकरिता आपल्याला अकरा मार्चचा कालावधी, अकरा मार्च नंतरचा कालावधी दिला जाणार आहे. त्यामुळे त्या सगळ्या जाहिरातींचा आणि तुमच्या पूर्ण शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेचा अभ्यास परत तुम्हाला करायचा आहे. यासाठी आपल्या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ ऑलरेडी अपलोडेड आहेत, त्यांचा तुम्ही फायदा हा घेऊ शकता. धन्यवाद. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ हे तुम्हाला मदतीकरिता ऑलरेडी उपलब्ध आहेत, ते तुम्ही कसे पाहणार हे पण समजून घ्या. यामध्ये तुम्ही Rockstar Virat Pawar हे आपलं चॅनल सर्च केल्यानंतर तुम्हाला प्लेलिस्टमध्ये जायचं आहे, जेणेकरून तुम्हाला या संबंधीच्या सगळ्या माहिती ही एकत्रितरित्या प्राप्त होईल. यामध्ये शिक्षक भरती जाहिरात विश्लेषणमध्ये तुम्हाला सगळ्या जाहिराती ज्या आपण पवित्र पोर्टलवर आलेल्या आहेत त्या सगळ्या जाहिराती अपलोड केलेल्या आहेत, त्यांची माहितीही प्राप्त होते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, यामध्येच तुम्हाला सगळे प्रकारची माहिती म्हणजेच नोकरीसाठी कोणते कागदपत्र लागतील या स्वरूपाची जी प्लेलिस्ट आहे त्यामध्ये सगळ्या कागदपत्रांची माहिती, तुम्हाला कुठल्या कागदपत्राबद्दल कन्फ्युजन असेल तर ती तुम्ही तिथून दूर करून घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला इतर सर्व अपडेट्स म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संबंधी, शिक्षक भरती मुलाखतीच्या तयारी संबंधीचे, E P D F list संबंधीचे सगळी माहिती ही आपल्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध मिळून जाईल. त्याचबरोबर पसंतीक्रम निवडताना उपयुक्त पडणारे जवळपास आपण इथे पाहू शकता तुम्ही सव्वीस व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, ज्यामध्ये सगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन तुम्हाला विस्तृतरित्या देण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. त्यामुळे अधिकाधिक विद्यार्थी मित्रांनी ही सगळी माहिती जी त्यांना अडचणी आहेत ते पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला शिक्षक भरती गुणवत्ता यादी स्वरूपातही आपण ऑलरेडी व्हिडिओ केलेले आहेत. त्याचबरोबर शासन निर्णयांचा अभ्यास करणं हे गरजेचं आहे, कारण शासन निर्णयांच्या अभ्यासानंतर तुम्हाला महत्त्वाच्या बाबी या लक्षात येतील, कोणता कुठला फरक केलेला आहे, तुम्ही कुठे कुठे ॲप्लिकेबल होतात आणि कुठे होत नाही, या सगळ्या माहिती तुम्हाला आपल्या प्लेलिस्टमधून मिळून जाईल. यामध्ये जायचं आहे तुम्हाला शासन निर्णयामध्ये आणि सगळी माहिती ही प्राप्त करून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारची विस्तृत माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर अवेलेबल अवेलेबल मिळून आहे ऑलरेडी. त्याचबरोबर तुमच्या अनेक अडचणींचं निराकरण करण्याकरिता शिक्षक भरती संबंधीचे व्हिडिओज आपण छप्पन व्हिडिओ जवळपास ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. तुम्ही सगळे व्हिडिओज इथून जाऊन पाहू शकता आणि तुमच्या अडचणींचं निराकरणही करून घेऊ शकता. या व्यतिरिक्त तुमच्या कोणत्या अडचणी आहेत ज्या आपण ऑलरेडी सॉल्व्ह केलेल्या नाही आहेत, अशा अडचणी कमेंट बॉक्समध्ये नोंदवीत चला, त्या सोडवण्याकरिता आपण सर्वतोपरी प्रयत्न हा करणार आहोत.